नमस्कार शेतकरी मित्रो, आज आपण आलेलो आहोत, गाव आहे रामपूरवाडी ना,
रामपूर. रामपूर. रामपूर रामपूर
रामपूर राहुरी
रामपूर आणि तालुका
राहुरी.
राहुरी जिल्हा
राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आणि हे जो प्लॉट पाहतोय आपण कांद्याचा, हा प्लॉट आहे जवळपास दोन एकर, बरोबर ना?
हो, दोन.
आणि इथले प्रगतशील शेतकरी आहेत तुषार तनपुरे साहेब, त्यांचा प्लॉट आहे हा दोन एकर.
तुषार तुषार
मागच्या वर्षी पण त्यांनी आपल्या त्यांच्या ऊसासाठी मागच्या वर्षीचा आपला जो व्हिडिओ गाजला होता खूप, का सर्व शेतकऱ्यांनी विचारलं की सर एवढं शंभर शंभर टन कसं निघाला ऊस आणि कोण शेतकरी, तर ते सरस स्वतः आहेत आज बी. आणि त्यांना कांद्याला सुद्धा खूप छान रिझल्ट आला आहे. आता त्यांचा कांदा किती दिवसाचा आहे, काय आहे, आपण सगळं त्यांना त्यांच्या ह्याच्यातून विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर मला सांगा, हा जो प्लॉट आहे हा दोन एकराचा प्लॉट आहे, याचं खत व्यवस्थापन पहिल्यापासून कसं केलं तुम्ही आम्हाला ह्या माध्यमातून सांगा.
याला आपण बेस सल्ला आहे सुरुवातीला आहे ना, भूमी अमृतचे दहा बॅग टाकले.
हां, दोन एकराला दहा बॅग, बर.
दहा बॅग. हा,
हां, त्याच्यामध्ये काय घेतलं होतं अजून?
मायक्रोरायझा घेतलं,
मायक्रोरायझा किती घेतला?
दोन दोन अडीचशेचे दोन होते.
अडीचशे दोन पॅकेट.
अडीचशेचे दोन पॅकेट, बर. अजून?
रूट केअर घेतलं.
रूट केअर, अच्छा, हां तेच, हां सगळं एकजीव केलं.
हां,
अजून काय टाकलं त्याच्यामध्ये?
बेसलला तेच टाकलं होतं.
बेसलला सगळंच टाकलं का?
तेच टाकलं.
हा,
हां बरं बरं. हां,
नंतर मग तिसऱ्या पाण्याला आपण भूमी चार्जेस दिले लिक्विडमध्ये.
तिसऱ्या पाण्याला, हां बरं बरं.
हा
भूमी चार्जेस सोडलं, हां बरं बरं, हां बरोबर.
हा, त्याचाही एकदम जबरदस्त रिझल्ट बघायला मिळाला.
हां, ह्या माध्यमातून मला काय म्हणा सर, अजून हे पहा, आपले शेतकरी लाखो व्हिडिओ, लाखो शेतकरी व्हिडिओ पाहतात. आपल्या शेतकऱ्याला जी सत्यता आहे ती मांडायची का. समजा आता आपला हा कांदा किती दिवसाचा आहे तुमचा?
त्र्याहत्तर दिवसाचा, त्र्याहत्तर.
किती? हा त्र्याहत्तर दिवसाचा कांदा आहे शेतकरी मित्र, तुम्हाला विश्वास बसणार नाही.
वीस डिसेंबरची लागवड आहे.
किती?
वीस डिसेंबर.
वीस डिसेंबर. आणि आज तारीख किती आहे?
आज
आज पाच
आज
पाच मार्च.
पाच तारीख पाच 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 मार्च.
पाच मार्च, बरोबर. म्हणजे बहात्तर त्र्याहत्तर दिवसाचा कांदा आहे. ज्यावेळेस हार्वेस्टिंगला कांदा येतो, म्हणजे मला असं वाटतं अजून एक पाणी बसल, अजून एक पाणी बसल, म्हणजे अजून थोडं किती दिवसांनी हार्वेस्टिंगला येईल कांदा?
हो, एक पाणी लागणार.
अजून मार्च एंड, हां, म्हणजे थोडक्यात अजून कांद्याला निघायला अवधी पंचवीस दिवस आहे.
मार्च एंडला निघायला पाहिजे किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात. पंचवीस एक दिवस.
हा पंचवीस दिवसाचा कांद्याला निघायचा अवधी आहे. पण हार्वेस्टिंगला ज्यावेळेस कांदा येतो शेतकऱ्यांचा महाराष्ट्रभर मी मी पाहतोय, तर त्यावेळेस ही साईज राहते, बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर.
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आता थोडं सरांनी काल पाणी केव्हा दिलंय?
कालच पाणी दिलं.
कालच पाणी दिलेलं आहे. पण तुम्ही त्याची मुळी बघा, आणि ज्या वेळेस कांदा उपटतो आपण त्यावेळेस, आता मी एक कांदा उपटलेला आहे, त्याच्यामध्ये दुसरा कांदा काही घ्यायची गरज नाही, पण त्याची जी पाथीची संख्या आहे तुम्ही जर पाहिली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा. सतरा पाथीवर सध्याचा कांदा आहे आणि पंचवीस दिवस टाइम आहे अजून. पंचवीस दिवसामध्ये जो पोगर आहे हा हा जो रस आहे याच्यातला हा सगळा खाली येऊन जाईल. म्हणजे तुम्ही विचार करा हा कांदा किती मोठा होऊन जाईल. म्हणजे एकंदरीत काय वाटतंय सर? कडू साहेब म्हणत होते का येणारे जाणारे काहीतरी शेतकरी काय?
हा, येणार जाणारे जे रस्त्याने येत- येणार जाणार जे शेतकरी आहेत ते विचारतात, बाई कांद्याला नेमकं काय घातलं, एवढा जबरदस्त कसा प्लॉट बसला.
हा
शिवाय हा हे आंतरपीक आहे, डाळिंबाच्या बागातला आंतरपीक आहे, म्हणजे विशेष आहे, हे विशेष आहे.
हा हा बरोबर आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्र हो याच्यामध्ये डाळिंबाचे झाड लावेल त्यांनी मध्ये मध्ये आणि हे आंतरपीक पण म्हणता येईल. बरोबर.
हा म्हणजे आंतरपीक असून एवढा जबरदस्त कांदा बसलाय,
हां.
हा हा
येणार जाणार विचारतात बुवा, हे याला काय घातलेलं आहे नेमकं, म्हणजे असा कांदा एवढी पांढरी मुळी जर आपण उकरून पाहिली तर इतकी जबरदस्त पांढरी मुळी झालेली आहे.
बरोबर. हा हा हा
तर सगळे शेतकरी वि- थांबून विचारतात, हा कांद्याच प्लॉटला नेमकं काय तुम्ही खताचं व्यवस्थापन केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
हा जो काय रिझल्ट भेटलाय आपल्याला, हे भूमी अमृत जे आपण बेसल वापरलंय भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचं, त्याच्यामुळंच भे भेटलाय.
हा हो
आणि मागच्या वर्षी बी त्यांनी आपल्या अ, ऊसाला बी टाकलं होतं, त्यावेळेस बी त्यांना एक सत्तर ऐंशी टनाच्या आसपास ऊस गेलाय त्यांचा.
हा ऐंशी टन ऊस गेलाय. हा बरोबर.
हा ऐंशी ऐंशी टन ऊस गेलाय.
हा बरोबर. हा म्हणजे लिक्विड किती, मला ह्या माध्यमातून अजून एक विचारायचं सर, ह्या दोन एकराला लिक्विड किती सोडेल?
अ, दोन लिटर भूमी चार्जर सोडलेले आहे आपण, दोन लिटर भूमी चार्जर लिक्विड आणि गुळ आणि दही हा एकत्र करून.
बर. हा एकत्र करून. हा ते कसं सोडलं ह्या माध्यमात थोडं शेतकऱ्याला सांगा तुम्ही.
बघतो सर.
हा
ते ना पाणी लावताना पाण्याबरोबर हे केलं आपण.
हा
प्रत्येक वाफ्यात दोन दोन चार चार लिटर टाकलं.
समजा आता जसं म्हणताय का सरांनी सांगितलं का दोन लिटर भूमी चार्जर सोडलं तुम्ही आणि त्याच्यामध्ये गूळ घेतला, दही घेतला.
हां.
मी शेतकऱ्यांना सांगत असतो, मगाशी पण आम्ही सकाळी एका प्लॉटला व्हिजिटला गेलो होतो का ते शेतकरी म्हणत आम्ही तुमच्या खतामध्ये गूळ किसून टाकला. म्हणजे थोडक्यात हे शेतकऱ्यांना माहीत नव्हतं आणि माहीत नसतं. एकरी खर्च आलाय फक्त साडेपाच ते सहा हजार रुपये. साडेपाच ते सहा हजारात मी सरांना विचारलं का एकरी किती तुम्हाला अपेक्षा आहे, तर सर म्हणे सतरा ते अठरा टन कांदा निघायला पाहिजे. तर आज अठरा टन जरी म्हटलं आणि समजा आपण फॉर एक्झाम्पल वीस रुपये जरी भाव पकडला तरी किती झाले सर पैसे?
अठरा दुणे छत्तीस, तीन लाख साठ हजार.
छत्तीस तीन लाख साठ हजार.
तीन लाख साठ हजार रुपये एकरी. आणि माझ्या अंदाजे एकरला सगळा खर्च समजा लागवडीपासून तुमचं रोप असेल, तुमचं खत बी व्यव व्यवस्थापन असेल, सगळं जे काय असेल, मजुरी असेल, काढणी असेल, माझ्या अंदाजे सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च यायला पाहिजे.
सत्तर हजार प्लॉटचा खर्च आजपर्यंत सत्तर हजार.
हां सत्तर हजार रुपये खर्च येतो म्हणजे प्रॉफिट काय आला तीन लाख रुपये आणि
तीन लाख.
तीन लाख रुपये तीन महिन्यात.
तीन महिन्यात. आणि शिवाय कांदा टिकतो. मी ह्या माध्यमातून अजून एक चॅलेंज करेन शेतकऱ्याला का तुम्ही रासायनिक वापरून जे बाकीच्या कंपन्या सांगतात, कोणाचं नाव घ्यायची गरज नाही इथं, तर ते सांगतात का वीस आणि पंचवीस हजार रुपये एकरी खर्च येतो, तुम्ही शेड्यूल वापरा. कोणत्याही पिकाला शेड्यूलची गरज नसते शेतकरी मित्र.
एकदम साधा आणि सिंपल लॉजिक आहे. जर तुम्ही भूमी अमृत आणि भूमी चार्जर लिक्विडच्या माध्यमातून जर शेती करत असाल तर आम्ही पण तुम्हाला सांगत असतो का तुम्ही पण घरगुती काही गुळ असेल, दही असेल, काही ह्या माध्यमातून पिकाला, मातीला बॅक्टेरिया, कॅल्शियम मोफत मिळत मिळून जातं, का जे साठ सत्तर रुपयात तुम्हाला मिळून जातं. आणि आपल्या लिक्विडमधून कार्बन, ऑक्सिजनचं प्रमाण मुळीला जे पाहिजे, मातीला जे पाहिजे ते मिळून जातं. पण काय होतं, शेतकरी कन्फ्यूज होऊन जातो, काय कोणाचं खरं आणि कोणाचं काय, त्यामुळं आवड हवे खर्च होऊन जातो. वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये एकरी खर्च करणारे शेतकरी आहेत का ते रासायनिक वापरतात, हे दुसऱ्या कंपनीचं वापरतात. पण सकाळच्या व्हिडिओमध्ये पण शेतकऱ्यांनी सांगितलं आणि तनपुरे साहेबांनी पण सांगितलं का दोन एकराला दहा बॅग किती,
दहा दहा बॅग नाही नाही दहा बॅग भूमी अमृत
पाच नाही, पाच लिटर भूमी चार्जर वापरलेले आपण याला.
हा
आणि पाच लिटर भूमी चार्जर वापरलं.
हा एवढंच वापरलंय.
हो.
रूट केअर
केमिकल काय टाकेल मला ह्या माध्यमातून मला शेतकऱ्याला म्हणजे शेतकरी हे बघून काय करतात, पुढच्या वेळेस वापरायला पाहतात किंवा अजून जे जे प्लॉट शिल्लक आहे ते वापरायला पाहतात. जसं मगाशी मी म्हटलं का सर शेवटच्या पाण्याला गुळ आणि दही एकत्र करा, एक एक किलो दोन दोन किलो काय असेल, आणि त्याच्यामध्ये मॅजिक सायझर घ्या का जेणेकरून याची साईज अजून होईल. तसं खतामध्ये अजून भूमी अमृतमध्ये अजून काय काही वापरले का, रासायनिक काही घेतलेलं आहे का?
नाही, रासायनिक वापरलं पण एकदम थोड्या प्रमाणात वापरलं.
काय घेतलेलं आहे?
आठ एकवीस एकवीस म्हणून खते ना, एक करीत दोन बॅग टाकल्यात फक्त.
आठ एकवीस एकवीस एकरी दोन बॅग भूमी अमृत दहा बॅगेच्या बरोबर आठ एकवीस एकवीसच्या त्यांनी दोन बॅग टाकेले आणि असा बेसल डोस भरेले.
दोन बॅग.
आता मला सांगा ह्या निमित्ताने खर्च किती आला सर तनपुरे साहेब? हे सगळं टोटल याला खताचा आणि आठ आठ एकवीस एकवीस खत असेल, आपलं भूमी अमृतच्या दहा बॅग म्हटलं हा साडेपाच हजार रुपये खर्च आला.
खताचं खत
आणि कडू साहेब काय म्हटलं पाच लिटर भूमी चार्जर समजा ते अठराशे एकोणावीसशे रुपये तो खर्च आला, म्हणजे साडेपाच आणि हे दोन पकडा म्हणजे साडेसात हजार रुपये दोन एकराचा खर्च.
पाच लिटर भूमी चार्जर
आणि आठ एक कोणती गोणी टाकली तुम्ही,
आठ एकवीस एक
आठ एकवीस एकवीस ते अठराशे आठशे बहात्तर ते दहा एक हजार धरा समजा.
ती कितीला बसते? म्हणजे ती पन्नास किलोची गोणी का चाळीस किलोची गोणी अं, किती किलोमध्ये राहते ती?
हा चाळीस अठराशे चाळीस किलो अठराशे रुपये.
चाळीस किलो. बरं, आणि किती किंमत?
अठराशे.
अठराशे. म्हणजे किती गोण्या वापरल्या त्या?
चार बॅग.
चार बॅग, म्हणजे समजा छत्तीस बहात्तर साडेसात हजार रुपये, म्हणजे आठ नऊ दहा हजार रुपये ते खर्च झाला.
बहात्तर.
म्हणजे थोडक्यात साडेपाच आणि हे दोन साडेसात आणि ते साडेसात म्हणजे पंधरा हजार रुपये खर्च झालेला आहे सरांचा. म्हणजे शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगाल तुमचा खर्च किती असतो बघा, का आम्हीच खरे आणि आमचंच लिक्विड खरं, आमचं आमचं खताचा खतं बी आमचं खरं, असं बिलकुल नाही. काय कुठंतरी याला केमिकलची पण जोड द्यावं लागत असते.
हो.
केमिकलची जोड दिल्यामुळे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्र, दोन एकराचा प्लॉट ह्या आणि ह्या दोन एकराच्या प्लॉटला खर्च आलेला आहे पंधरा ते वीस हजार रुपये पकडूया. याला स्प्रे वगैरे काय घेतले?
स्प्रे चार स्प्रे आलेले याला आतापर्यंत.
बरं बरं सर, हे यांचं हे दाखवा, चार स्प्रे कसले कसले कोणते कोणते स्प्रे घेतले?
डिसीज घेतलेले आपण, ते आरुष बुरशीनाशक एक ते एक वापरलं.
बर बर हां आवश्यकतेनुसार जे जे अच्छा आव बरोबर, हां, अच्छा, आवश्यकतेनुसार जे जे तुम्हाला स्प्रे घ्यावा लागत असतात, बुरशीनाशक असेल किंवा करपा येत असेल, पण मी शेतकऱ्यांना हेच सांगत असतो का ज्या वेळेस झाडामध्ये म्हणजे पीक कोणतंही असो, ज्यावेळेस ताकद भेटते त्यावेळेस ते रोगाला बळी पडत नाही.
नंतर सीवी टॉनिक मारलं, गरजेनुसारच मारलं, अतिवापर नाही केलं स्प्रे. हा प्रतिवर्ष
तुम्ही याची पात पहा, आता हार्वेस्टिंगला एक दहा वीस दिवसाचा कालावधी आहे या कांद्याचा, याची पात कुठंच करपलेली दिसते का?
नाही.
नाही, बिलकुल नाही.
हा, आणि जर पात मग अशी मी वाजून दाखवली पहा, आवाज येत असेल तर पहा,
येत होता करकर आवाज.
हा म्हणजे अजून सुद्धा
हा.
रस
पातेमध्ये जो जो वरचा जो रस आहे तो अजून खाली उतरायचा आहे. म्हणजे अजून पंचवीस दिवसांनी हा कांदा किती मोठा होईल. सरांचे कमीत कमी मला असं वाटतं पंधरा वीस दिवसापासून फोन येत आहे का सर तुम्ही या व्हिडिओ घ्यायला खूप येणारे जाणारे शेतकरी विचारतात काय काय वापरलं का. ह्या माध्यमातून उद्देश हाच आहे.
तो बुट्ट्या का
मी परत परत एकदा एक मी नेहमी म्हणत असतो माझ्या भाषण याच्याच लेक्चरमध्ये सांगत असतो का कांद्याला तुम्ही खर्च जास्त करताय आणि मग एकचा कांदा दोन येणार आहे का, दोन एकचा कांदा चार येणार आहे का?
तो
बिलकुल नाही. पण ह्या माध्यमातून असं आहे, हा कांदा समजा भविष्यात शेतकऱ्यांना भाव नसेल सापडत तर भाव शेतकऱ्यांना स्टॉक करावा लागतो, कुठेतरी त्याची साठवणूक करावी लागते, मग त्यावेळेस हा कांदा टिकला पाहिजे. एक गोष्ट ती झाली. दुसरी गोष्ट म्हणजे याची साईज झाली पाहिजे चांगली आणि तो टिकला पाहिजे. एवढ्या दोनच गोष्टी कांद्याच्या प्रामुख्याने शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. पण शेतकरी काय करतात, केमिकल वगैरे हे सगळं वापरून जमिनीचा पण नाश करतात आणि कांदा पण टिकत नाही, कांदा खराब होऊन जातो. पण तुम्हाला ह्या खर्चापासून याच्या ह्या सगळ्यापासून जर वाचवायचं असेल तर हे सगळं ज्वलंत उदाहरण आहे. जी सत्यता आहे, सरांनी तीस चाळीस टक्के केमिकल वापरलं तर आपण स्पष्ट सांगितलं का सरांनी तीस चाळीस टक्के केमिकलचे स्प्रे घेतलेत, एक चार गोण्या त्या आठ एकवीस
गेला नाही का सागरला?
आठ एकवीस एकवीस
एकवीसच्या टाकल्यात, आपल्या भूमी अमृतच्या मिनिमम <clears throat>
बर, मला फक्त करून द्या
दहा बॅग
दहा पॉईंट
दहा बॅग टाकल्यात आणि पाच लिटर भूमी
काय तो.
भूमीच्या
चार्जर घेतलेलं आहे. याच्या पलीकडे दुसरा काहीच खर्च नाही.
नाही, काहीच नाही.
किती अपेक्षित आहे उत्पादन?
वीस टन एकरी क्रॉस व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
पाठीमागच्या वेळेस केला होता का कांदा?
हा अठरा टन एकरी काढी आपण ॲव्हरेज.
पाठीमागच्या वर्षी,
नाही, मागच्या वर्षी नाही इथं केला, एक दोन चार वर्ष गॅप होता, मध्ये गॅपच नव्हता.
बरोबर. अच्छा, त्यावेळेस किती निघाला होता?
अगोदर केलेले पस्तीस टन दोन एकर काढला होता पण
दोन एकरात एक दोन वर्षापूर्वी त्यांनी पस्तीस टन चार पाच वर्षापूर्वी दोन एकरात काढला होता, बरोबर.
चार पाच वर्षापूर्वी.
आता सरांना अपेक्षा आहे की सर मध्ये काही मिनिमम वीस टन क्रॉस होऊन गेला पाहिजे.
क्रॉस केलं पाहिजे.
एकरी
आणि सर मध्ये काही भावाची पण अपेक्षा नाही, जर पंधरा सोळा रुपये जरी भाव भेटला म्हणजे शेतकऱ्यासारखं मोठं समाधान नाही. हे पहा, अशी अपेक्षा नाही. अपेक्षा मी नेहमी म्हणत असतो, अपेक्षा तुम्हाला दुःख देतं. सरांकडे तो हा प्रकार नाही. सर मध्ये पंधरा रुपये जरी भाव भेटला तर चाळीस टनाचे पैसे किती झाले सर?
साठ सहा लाख.
हम्म सहा लाख रुपये झाले.
पंधरा चौक साठ, सहा लाख रुपये झाले.
आणि पीक किती दिवसात येतंय?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्यात. आपण चार महिने पकडूया, सगळं हार्वेस्टिंग वगैरे रान वगैरे तयार करायला चार महिने पकडूया, म्हणजे सहा लाख रुपये.
हां
माझ्या अंदाजे पहिल्यापासून रोपाचा, हर सगळ्या शेती मशागतचा, लेबरचा आणि खताचा तर बिलकुल जास्त खर्चच नाही आला. शेतकऱ्यांना हाच जास्त खर्च येतो, पण सरांचा तो खर्च निम्म्या पटीनं वाचलेला आहे. तरी पण मी असं म्हणाल दोन एकराचा मिनिमम दीड लाख रुपये खर्च पकडा.
बरोबर? तरी सरांना साडेचार लाख रुपये नेट प्रॉफिट राहते आणि भाव फक्त पकडलेला आहे पंधरा रुपये.
नेट प्रॉफिट पंधरा रुपये.
फक्त तुम्हाला शेती समजली पाहिजे शेतकरी मित्र हो, एकदम सोपी शेती आणि चांगली शे चांगल्या पद्धतीनं करता पण येते. ह्या माध्यमातून काय सांगशाल सर तुम्ही बाकीच्या आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना?
भूमी अमृत खतावर समाधानी आहे.
भूमी अमृत खतावर आहे ना समाधानी आपण एकदम.
हां हां
आणि
शेतकऱ्यांना बी विनंती आहे.
एकदम आपलं जे जे तुम्ही आम्हाला फोनवर बोलतात.
शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे की रासायनिक खताचा कमी वापर करून सेंद्रिय खताचा जास्तीत जास्त वापर करावा, जेणेकरून जमिनीची सुपीकता वाढवत, सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढला जाईल आणि अपेक्षित उत्पन्न मिळेल.
हां बरोबर, हां अगदी बरोबर. कडू साहेब, तुम तुम्ही एक आम्हाला छोटंसं मनोगत द्या. सर लोकमतचे येथील पत्रकार आहेत आणि आपले ह्या भागात काम पण सर पाहतात आणि खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना गायडन्स करतात.
थोडं पुढे थोडं पुढे
खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन राहतं. आपण सरांकडे थोडंसं हे घेऊया. सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी संभाजी कडू, राहणार सात्रळ, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मी लोकमतचा पत्रकार म्हणून काम करतोय आणि ह्या भागामध्ये मुखेकर सरांच्या सहकार्याने ह्या भागामध्ये मी भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचं काम करतोय. आता मी मागच्या वर्षी तुषार तनपुरे यांनी त्यांच्या ऊसाला इथं शेजारी प्लॉट ऊसाचा, त्यांनी पहिल्यापासून तर शेवटपर्यंत एकही दाणा रासायनिक खताचा न घालता पूर्ण बाळ बांधणी असेल, मोठी खंडणी असेल, सगळे भूमी अमृतवर आणली होती. त्यांना एक सत्तर ऐंशी टन उत्पन्न मिळालं त्याच्यापासून.
हां
त्याच्यानंतर त्यांना जे समाधान वाटलं तर ते आता प्रत्येक पिकाला भूमी अमृतच वापरतात आणि डिमांड करून वापरतात. त्यांचं प्लॉट पाहून इथं खूप जणांनी काय केलं, भूमी अमृत खत त्याच्या पीक म्हणजे त्या शेतकऱ्यांनी काय केलं, त्यांच्या पिकाला वापरायला सुरुवात केलेली आहे. आणि भूमी अमृत खतावर शेतकरी समाधानी आहे. कमी खर्चामध्ये अपेक्षी अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न भेटत आहे. भूमी अमृत परिसरातले सगळे लोक आता काय करतात, याचा जाता प्लॉट विचारतात, याला काय घातलंय, नेमकं काय घातलंय. तर आपले तुषार तनपुरे आहेत ते सांगतात भूमी अमृत म्हणून सेंद्रिय खत घातलेलं आहे, बाकी काही फारसा खर्च नाही. या माध्यमातून मी शेतकऱ्यांना ते सांगतोय का आपण जास्त प्रमाणात रासायनिक खताचा वापर केल्यामुळे आपल्या जमिनीचा पोत बिघडला. जे आपल्याला जे शेतीसाठी जे आवश्यक जे घटक आहेत तेच आपण काय केले, मारून टाकले. म्हणून शेतकऱ्यांना विनंती आहे का कमीत कमी काय करा, रासायनिक खताचा वापर करा.
बरोबर. हां
आपण जर हा वापर थांबवला नाही तर आपण पुढच्या पिढीला जमीनच शिल्लक ठेवणार नाही. आता मध्यंतरी एक पेपरला बातमी आली होती, आपला राहुरी तालुका नाही, त्यामध्ये याच्यातलं पाण्यातलं हे वाढलंय, काय वाढलंय, त्याच्यामुळं बघा मध्यंतरी एक बातमी आली होती, एका गावामध्ये लोकांचे केस गळून गेले होते.
हा टक्कल
हा अगदी बरोबर. हां, जालना साईडला.
हा ते हा जालना साईडला तोच प्रकार एक दोन तीन दिवसापूर्वी एका वर्तमान पेत्र पत्रामध्ये बातमी होती. आमचा राहुरी तालुका काही त्याच्यामध्ये नाही आहे, पण जिल्ह्यातले एक पाच सहा तालुके आहे त्यांचा बी हाच प्रॉब्लेम सुरू व्हायला लागलेला आहे. हे जे हे जे कारण आहे ना, हे फक्त कशामुळे आहे, हे अतिरिक्त रासायनिक खताचा वापर. म्हणजे उत्पन्न जादा येण्यासाठी लोक काय करतात, शेतकरी वारे माप काय करतात, रासायनिक खतं घालतात.
अगदी बरोबर. हां
त्याच्यामुळं पाणी बी खराब झालंय आणि जमिनी बी खराब झालंय.
माती
जमिनीचा सेंद्रिय कर्बच आपण ठेवून दिलाय. तेव्हा शेतकरी मित्रांना विनंती आहे का लोकांना असं वाटतंय बा सगळेच म्हणजे बंडल कंपन्या काय, तसं काही नाही मित्रांनो. पा हाताचे पाचशे बोटं सारखे नसतात. काही कंपन्या अतिशय चांगल्या आहेत. जसं मुखेकर सरांनी जे भूमी चार्जर टेक्नॉलॉजी ही कंपनी आहे अतिशय सुंदर आहे. मी तर म्हणतो चॅलेंज, एकही शेतकरी असा नसेल की तो म्हणला असं मला रिझल्ट भेटला नाही. असा शेतकरी जर दिसला तर आपण त्याला बक्षीस देऊ. याच्या पलीकडे मी काय बोलत नाही.
हां, सरांनी ह्या माध्यमातून अजून एक सांगाल सर, ह्या माध्यमातून म्हणजे हा काय मोठ्यापणा नाही किंवा हे नाही, आपण सुरुवात कशी केली बऱ्याच सर भरपूर राज्यातील शेतकऱ्यांना, माझ्या मित्र नातेवाईकांना सर्वांना माहिती आहे.
धन्यवाद.
लोकमतने आता आपल्याला हाँगकाँग आणि मकाऊला एक पुरस्कार दिलेला आहे राष्ट्रीय युवक उद्योजक म्हणून. पुरस्कार द्यायचं माध्यम एकच आहे शेतकरी मित्र हो, का ज्यांनी आपलं काम पाहिलं, शेतकऱ्यांपर्यंत त्यांनी प्रतिक्रिया घेतल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं म्हणणं एकच आलं, तुमचं एवढं शेतीमध्ये एवढं चांगलं नाव आहे, ॲग्रिकल्चरमध्ये एवढं चांगलं नाव आहे, आमच्याकडं हजारो लोक येऊन बसतात का सर आम्हाला पुरस्कार द्या, आमची काय डिमांड असेल ती, तुमची काय डिमांड असेल ते सांगा. पण लोकमत असं माध्यम आहे का लोकमतने सांगितलं का नाही, आम्हाला जी सत्यता आहे ग्राउंड लेवलला, जे खरोखर शेतकऱ्यांसाठी झ झटतात पळतात आणि शेतकऱ्यांचे त्यांच्याविषयी चांगले फीडबॅक आहेत, अशाच लोकांना आपण हे करतोय. ह्या माध्यमातून एवढंच सांगाल, शेती एकदम सोपी आहे शेतकरी मित्र, फक्त तुम्हाला ती लक्षात आली पाहिजे, कमी खर्चात शाश्वत शेती करता येते. त्याच्या आपल्या समोरचं हे शाश्वत एकदम ज्वलंत उदाहरण आहे. चालतंय, thank you sir. शेतकऱ्या भरपूर शेतकरी विचारतील कसं विचारतात का सर आम्हाला शेतकऱ्यांचा नंबर द्या, शेतकऱ्याचं आम्हाला मनोगत घेऊ द्या किंवा आम्हाला विचारू द्या. तर आपण जे इथले प्रगतशील शेतकरी तनपुरे साहेब, आपण त्यांनाच त्यांचा मोबाईल नंबर त्या माध्यमातून सांगायला हवा. सर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
साहेब, मोबाईल नंबर आहे माझा पंच्याण्णव सातशे नव्वद नव्याण्णव एकशे एकतीस.
अच्छा, आता आमचे सर आहेत कडू साहेब, यांचा नंबर घेऊया.
माझा नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ त्रेचाळीस अठ्ठेचाळीस एक्क्याऐंशी.
चला, thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.